नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 8 ते 10 मिनिटांमध्ये करू शकाल अशी मस्त चमचमीत लसुणी भेंडी म्हणजेच भेंडीची भाजी. भाजी करायला फारसं साहित्य लागत नाही, घरातीलच मसाल्यांमध्ये आपण ही भाजी करणार आहोत, तरीही ती चवीला अप्रतिम होते. विशेष म्हणजे अगदी 8 ते 10 मिनिटांमध्ये आपण ही भाजी करू शकतो. भेंडीच्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या भाज्यांच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भेंडीची भाजी करण्यासाठी इथं मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत बघा, आणि भेंडी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आधी मी भेंडी स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर ती थोडा वेळ निथळू दिली आणि कॉटनच्या स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करून घेतलेली आहेत आणि त्यानंतरच मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मी अशी बारीक चिरून घेतले, तुम्हाला हवी तर तुम्ही उभी चिरून घेतली तरीही चालेल. आता आपण भाजी फोडणीला घालूया. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या मी चिरून घेतल्या आहेत. आपण लसुणी भेंडी करतोय त्यासाठी लसणीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. लसणीचा फ्लेवर अगदी भाजीमध्ये छान उतरतो आणि भाजी चवीला अप्रतिम लागते. लसूण आपण हलक्या सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. लसणासोबतच आपण यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया. बघा, लसणाला मस्त हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. बघा, कांदा परतून झालाय, मस्त मऊ झालाय आणि हलका सोनेरी रंग आलेला आहे. असा कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि मग आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली भेंडी घालायची आहे. भेंडी घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची. फोडणीमध्ये भेंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचे आहे. भेंडी आपण हाय फ्लेमवर परतून घेतल्यामुळे काय होईल, भेंडीला तार सुटणार नाही आणि आपली भाजी चिकट होणार नाही, छान मोकळी सुटसुटीत अशी होईल. भेंडी मिनिटभर परतल्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हाय फ्लेमवर भेंडी अजून 2 मिनिटं छान परतून घेऊया. बघा, 2 ते 3 मिनिटं भेंडी मी छान परतून घेतली आणि परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भेंडीच्या फोडी मस्त आळलेल्या आहेत आणि त्यांना अजिबात तार सुटलेली नाही आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. 1 टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे, यामुळे भेंडीची भाजी छान मोकळी सुटसुटीत होईल. अर्धा टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून जिरे पावडर दोन्ही एकाच वाटीत घेतलेलं होतं.
पाव टीस्पून हळद घालायची, पाव टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि सर्व मसाले भेंडीच्या भाजीमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले भाजीमध्ये मिक्स करून झाले की गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर 4-5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि भाजी आपण पुन्हा छान तळापासून ढवळून घेऊया. आपण फक्त 4 ते 5 मिनिटं वाफेवर भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजली जाते आणि नंतर आपण झाकण घालून जरी भाजी शिजवून घेतली तरीही ती अजिबातच चिकट होत नाही. इथं मी 1 टीस्पून आमचूर पावडर घातले. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबूरस घातला तरीही चालेल. पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. झाकण ठेवून 5 मिनिटं मी भाजी वाफेवर शिजवून घेतलेली आहे आणि बघा मस्त अशी आपली भेंडीची भाजी तयार आहे. भाजीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. आपली भाजी अजिबात चिकट न होता मस्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे. भेंडी पण व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता भाजीमध्ये वरून थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं दाण्याचं कूट घालू शकता किंवा खोवलेलं ओलं खोबरं घातलं तरीही चालेल. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाली की आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. फक्त 8 ते 10 मिनिटात झटपट अशी होणारी आपली भेंडीची भाजी तयार आहे. गरम गरम भेंडीची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही सर्व करू शकता. वरण भातासोबत देखील ही भाजी चवीला अप्रतिम लागते. अशाच पद्धतीने झटपट होणारी लसुणी भेंडी घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.